ही बऱ्याच दिवसानंतर दाद्या मला आज तावडीत गावले. त्याला म्हटलं बघ दाद्या, मला आज नाश्ता पाहिजे म्हणजे पाहिजे, मला बाकीचं काय सांगायचं नाही बघ. असू दे, आज तू इडली मला द्यायला लागते.
कधीच देत नाही हो मला एक रुपयाचं काय चॉकलेट सुद्धा आणत नाही कधी.
काय सांगायला, लापट लावू नको, चल गप दे, चल चल.
आणि माझी इडली मागा लागलाय.
वा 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 वा, काय जबरदस्त हिरवे हिरवं रान पसरले. आई अंबाबाई, तुझी कृपा अशीच सर्वांच्यावर राहू दे ग. आईचं दर्शन घेऊन पलीकडे ज्योतिबा रोडला या मावशींकडनं पूजेचा पुडा आणि फुलं घेतलीत आणि दाद्याला म्हटलं अरे दाद्या नऊ वाजले की नाश्ता काय देतोस का नाहीस बाबा, असं म्हटलं. दाद्यानं गोकुले कॉलेजकडे गाडी वळवली, मस्तपैकी इडली खाल्ली आणि दाद्याला म्हटलं आत्ता तुझं नाव वहिनीसनी सांगणार आपण इडली खाल्ल्या ते. लगेच दाद्यानं कनी घरातल्यासनी पण कनी पार्सल इडली घेतला आणि दाद्याला म्हटलं अरे पैशाचं काय, पैसे भागवलंच काय रे?
अरे फुकट कोण द्यायला काय आमचं काय पाहुणा?
तिथनं मग डायरेक्ट गंगावजमध्ये आलो आणि मावशींकडनं बटाटा आणि कांदा घेऊन टाकलेत. आता संध्याकाळी पूजेचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर पन्नास ते साठ माणसांचं जेवण पाहिजेलच की. भात आमटी शिरा दाद्यानं झट्ट दिशांगणे बनवून पण टाकलं. सगळ्यात आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिलीच, हे घर जे आहे ना ते आता आपण घेतले. आता पूजेला कोण बसणार, मग ठरलं दाद्या आणि वहिनी बसायचे पूजेला. मग दाद्या आणि वहिनी पूजेला बसलेत. आता घर घेतले म्हणून पहिल्यांदाच आपल्या घरी कनी भजनाचा कार्यक्रम ठेवलेला. आता भजनाचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओत पूर्णपणे पाहायला मिळेल.